ब्रिटिशांनी भारतावर आपले वर्चस्व स्थापन केल्यानंतर संस्थानिकांसाठी एक कायदा लागू केला, तो म्हणजे दत्तक पुत्र हा त्या संस्थांचा राजा बनू शकत नाही. या गोष्टीचा राणी लक्ष्मीबाई यांनी विद्रोह केला व इंग्रजांशी युद्ध केले. याचा इतिहास आपण सर्वच जण जाणतो. परंतु इंग्रजांशी लढताना राणी लक्ष्मीबाई ह्या आपल्या दत्तक मुलाला पाठीवर बांधून लढल्या व त्या धारातीर्थी पडल्या. मग त्यांच्या पाठीवर बांधलेल्या दत्तक मुलाचे त्यांच्या मृत्यूनंतर काय झाले, म्हणजे दामोदरचे काय झाले, पाहूयात याविषयी थोडीशी माहिती. अठराशे एकोणपन्नास साली आनंदराव यांचा जन्म महाराष्ट्रातील जळगाव येथील पारोळा किल्ल्यावर झाला. त्यांच्या जन्मानंतर एक भविष्यवाणी झाली होती की मुलाच्या नशिबात राजयोग आहे. हे तीन वर्षाचे असताना आनंदरावांना झाशीचे राणी लक्ष्मीबाई यांच्या मुलाच्या मृत्यूनंतर गादीला वारस हवा आहे म्हणून महाराज गंगाधररावांनी दत्तक घेतले. आनंदराव हे गंगाधररावांच्या दूरच्या नात्यात भाऊ असणाऱ्या वासुदेवराव नेवाळकर यांचे पुत्र. हे आनंदराव म्हणजे झाशीच्या राणीचे दत्तक पुत्र व गादीचे वारस दामोदरराव होय. यानंतर कालांतराने गंगाधरराव यांचे निधन झाले. झाशीचा राज्यकारभार सांभाळण्याची जबाबदारी राणी लक्ष्मीबाई यांनी घेतली. त्यावेळी दामोदरराव लहान होते. परंतु झाशीच्या गादीसाठी दत्तक पुत्र ही गोष्ट इंग्रजांना रुजली नाही व ब्रिटिशांनी त्यावेळी राणी लक्ष्मीबाईंना विरोध केला. तेव्हा राणीने एक पत्र घेऊन आपला एक दूत कलकत्त्याला पाठवला. त्या पत्रात अशी घोषणा केली की झाशीच्या गादीवर पुढचा वारस हा दामोदरराव असेल. तेव्हा ईस्ट इंडिया कंपनीच्या वतीने भारताचे गव्हर्नर जनरल होते डलहौसी. त्यांनी राणीचा हा प्रस्ताव फेटाळून लावला. त्यावेळी कंपनीने दत्तक वारस नामंजूर हा कायदा लागू केला होता. जर राजाला मुलगा नसेल तर गादीचा वारसदार हा दत्तक पुत्र होणार नाही. यात इंग्रजांची खूप मोठी चाल होती. ती म्हणजे वारस नसलेली संस्थाने ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यात घ्यायची. राणी लक्ष्मीबाईंनी या ताणेशाही विरोधात बंड करण्याचा प्रयत्न केला. आपले राज्य इंग्रजांच्या ताब्यात जाऊ नये म्हणून त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले. शिवाय इंग्रजांचा एक डक नावाचा वकील कंपनीच्या विरोधात केस लढवण्यासाठी दिला. परंतु या सर्वाचा काहीही उपयोग झाला नाही. त्यावेळी जे व्हायचे होते ते झाले. शेवटी निकाल कंपनीच्या बाजूने लागला. तेव्हा कंपनीने झाशीच्या बदल्यात राणीला दरवर्षी पाच हजाराचे पेन्शन दिले जाईल असे सांगितले. असेही सांगितण्यात आले की त्यांना वाटत असेल तर ते स्वतःसाठी एक महाल व दागदागिने ठेवू शकतात. त्याशिवाय अजून एक अट राणीपुढे ठेवण्यात आली, ती म्हणजे महाराजांची सारी संपत्ती एका ट्रस्टकडे सोपवली जाईल आणि जेव्हा दामोदरराव मोठे होतील तेव्हा त्यांच्याकडे ती सोपवली जाईल. राणी लक्ष्मीबाईंनी इंग्रजांच्या या कोणत्याच गोष्टी मान्य केल्या नाहीत. तेथे गोष्ट संपत्ती व दागिन्यांची नव्हती, तर गोष्ट होती आत्मसन्मानाची. तेव्हा त्यांनी इंग्रजांविरुद्ध शस्त्र उचलण्याचा निर्णय घेतला.
अठराशे सत्तावन्नची क्रांतीची सुरुवात झाली तेव्हा झाशीच्या राणीने इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी खुलेआम घोषणा केली आणि स्वतः इंग्रजांच्या विरुद्ध लढण्यासाठी त्या मैदानात उतरल्या. इंग्रजांशी लढता लढता त्यांना ग्वाल्हेर येथे वीरगती प्राप्त झाली. हा इतिहास सर्वज्ञात आहे. त्यापुढे पुत्र दामोदररावांचे काय झाले याविषयी इतिहासात पुरेशी माहिती उपलब्ध नाही, परंतु ऐतिहासिक काही पुस्तकांमध्ये याविषयी थोडेसे लिखाण सापडते. त्यानुसार राणी लक्ष्मीबाईंच्या मृत्यूनंतर दामोदरराव हे तीन दिवस ग्वाल्हेरमध्ये सैन्यातील काही सहकाऱ्यांबरोबर होते. त्यावेळी त्यांच्यातील फक्त साठ लोक जिवंत राहिले होते. इंग्रजांपासून वाचण्यासाठी ते चंदेरीच्या दिशेने निघाले. त्यावेळी त्यांच्यासोबत बावीस घोडे आणि साठ उंट होते. चंदेरी हे बुंदेलखंडचा एक भाग. तेथे जाण्यासाठी त्यांना जंगलाच्या रस्त्याचा वापर करावा लागला, कारण ब्रिटिश सैन्य त्यावेळी सगळीकडे विखुरले होते व त्यांच्यामुळे लोकही भयभीत होते. त्यामुळे त्यांना कुणीही आसरा देण्यास तयार नव्हते. तेव्हा आपल्यावर कुणी कोणताही संशय घेऊ नये म्हणून त्यांनी दहा दहा जणांच्या तुकड्यांमध्ये दामोदररावांना ठेवले. तेव्हा त्यांना अन्नधान्यासाठी गावकऱ्यांना मदत मागावी लागली. तेव्हा सरपंच असणाऱ्या व्यक्तीने त्यांना त्यासाठी पाचशे रुपये दरमहा रक्कम मागितली. त्या काळात ही रक्कम फार मोठी होती व अजूनही त्या बदल्यात त्यांना नऊ घोडे व चार उंटही देण्यात आले. त्या काळात राणी लक्ष्मीबाईंचे विश्वासातील सहकारी प्रत्येक क्षणाक्षणाला दामोदररावांबरोबर होते व कोणत्याही परिस्थितीत त्यांनी दामोदररावांना इंग्रजांच्या हाती लागू दिले नाही. एवढे सगळे करूनही दामोदररावांना नशिबाने जास्त काळ साथ दिली नाही. शेवटी ते इंग्रजांच्या हाती लागले. ते कसे लागले ते पाहू. खरं तर दोन वर्षे जंगलात राहून दामोदररावांची तब्येत बिघडली होती. अचानक एके दिवशी त्यांची तब्येत जास्त बिघडल्याने मराठा सरदारांना त्याची भीती वाटू लागली की आता दामोदरराव वाचणार नाहीत. तेव्हा त्यांनी शेजारील गावांकडे गावातील सरपंचाकडे मदत मागितली. सरपंच त्यावेळी दामोदररावांना एका वैद्याकडे घेऊन गेले. त्या त्यावेळी कसं तरी दामोदररावांचा जीव वाचला, परंतु त्यावेळी एक मोठी अडचण निर्माण झाली. ती म्हणजे ग्वाल्हेरमधून पलायन करताना दामोदररावांकडे साठ हजार रुपये होते. तेव्हा लालच देऊन देऊन दोन वर्षात ते पैसे पूर्णपणे संपले होते. गावातले सरपंच पाचशे रुपये देऊन धान्य देत होते, परंतु पैसे संपल्याने त्यांनी पुढे मदत करण्यास नकार दिला. त्यावेळी सरदारांनी सरपंचाला दोनशे रुपये दिले, त्यांचे घोडे व उंट माघारी देण्याची विनंती केली. त्यावेळी त्यांनी फक्त तीन घोडे परत केले व बाकीचे मरण पावले असे सांगितले. तेव्हा तेथूनही त्यांनी पळ काढला व ते पुन्हा ग्वाल्हेरला एका गावात पोचले. हीच त्यांची सर्वात मोठी चूक ठरली. त्यावेळी ते हेरांच्या हाती लागले तेव्हा त्यांना कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या हवाली करण्यात आले. तेव्हा सर्वांना कैदी बनवण्यात आले होते, परंतु ही गोष्ट कुणालाच माहिती नव्हती की कैद झालेल्यांपैकी यातीलच एक मुलगा हा राणी लक्ष्मीबाईंचा दत्तक मुलगा दामोदरराव आहे. त्यानंतर त्यांनी खूप अंतर एका जागेवरून दुसऱ्या जागेवर पार केले. त्यानंतर त्यावेळी त्यांना मिस्टर फ्लिंगविषयी माहिती मिळाली.
जो इंग्रजांचा गुप्त एजंट होता. तेव्हा झाशीच्या अधिकाऱ्यांशी त्याचे जास्त चांगले संबंध होते. त्यामुळे मराठा सरदारांनी त्याला मदत मागण्याचा निर्णय घेतला. ते त्याच्याजवळ पोचले व त्यांनी दामोदररावांविषयी माहिती सांगितली. तेव्हा फेमि फ्लेमिंगने इंदोरमध्ये तैनात असलेल्या एका ब्रिटिश अधिकाऱ्याला ही सर्व हकीकत सांगितली. त्यावेळी ब्रिटिश अधिकाऱ्यांनी उत्तर दिले की जर झाशीचा मुलगा आम्हाला शरण आला तर आम्ही निर्णय देऊ की याला मृत्यूदंड द्यायचा का नाही. तेव्हा अशा प्रकारे दामोदरराव हे ग्वाल्हेरमधून इंदूरला रवाना झाले आणि त्यावेळी इंदूरला जाण्याअगोदर त्यांना तीन महिने जेलमध्ये राहावे लागले. त्यावेळी दामोदररावांकडे आपल्या आईचे म्हणजे राणी लक्ष्मीबाईंचे दोन हातातले कडे होते. त्याची शेवटची आठवण होती. परंतु उदरनिर्वाहासाठी व जिवंत राहण्यासाठी त्यांना ते कडे देखील मोडावे लागले. या सर्व प्रयत्नातून ते मे महिन्यात अठराशे साठला इंदोरला पोहोचले. त्यांना पोहोचले तेव्हा त्यांना काश्मीरमधील मुन्शी धर्मा यांच्या हवाली केले गेले व कंपनीच्या सांगण्यानुसार दरवर्षी त्यांना दहा हजार रुपये पेन्शन स्वरूपात मंजूर केली गेली. परंतु त्याआधी कधीकाळी इंग्रजांनी त्यांना ट्रस्टमार्फत सात लाख रुपये देण्याचे ठरवले होते, परंतु ते मात्र जिवंत असेपर्यंत त्यांना कधीच मिळाले नाही. अशा प्रकारे ते कायमचे इंदूरला स्थायिक झाले. तेथेच त्यांनी लग्न केले. त्यानंतर त्यांनी त्यांच्या आडनावापुढे झाशीवाले असे लावण्यास सुरुवात केली. परंतु झाशी मात्र त्यांच्याकडे शेवटची आठवण म्हणून फक्त राहिली. शेवटी इंग्रजांशी केस लढता लढता राणी लक्ष्मीबाईंच्या त्या मुलाचे म्हणजे दामोदररावांचे एकोणीसशे सहामध्ये निधन झाले. इतिहासात मात्र त्यांची एकच आठवण कायम सर्वांच्या मनात राहील, ती म्हणजे राणी लक्ष्मीबाई युद्धात आपल्या दत्तक मुलाला दामोदरला पाठीवर बांधून लढल्या होत्या. वरील लिखाणाचा संदर्भ हा नचिकेळकर यांच्या इतिहासातील सहली या पुस्तकातून घेतलेला आहे. धन्यवाद.